सोबत अजून काही युवक आहेत. आता तुम्ही सुशिक्षित बेरोजगार आहात. विद्यमान आमदारांचं काम असतं की आपल्या विधानसभेतील युवकांना हा रोजगार भेटला पाहिजे. तुम्ही काय काम करता सध्या? तुमच्या गावामध्ये काही इंडस्ट्रियल एरिया म्हणजे या वसमत विधानसभेमध्ये आले का?
आमच्या एरियात काहीच नाही. नेमकं वसमत विधानसभेला आमदार कोण आहे आम्हाला हेच माहित नाही अजून गावात, कारण आमदार 5 वर्षात एकदाही आलेला नाही आमच्या. इलेक्शनच्या आम्ही पहिले महायुती आघाडीला मतदान केलं, पण त्याच्यानंतर गावात एकही टक्का विकास नाही आमच्या. आमदाराची चक्करच नाही.
कामं झालेत गेल्या 5 वर्षामध्ये विद्यमान आमदार?
काहीच काहीच केले नाही. आमच्या गावाला भेट पण नाही. नाही नाही.
आले नाही कधी?
नाही नाही, कधी.
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी सध्या आहे वसमत विधानसभेमध्ये. वसमत विधानसभेतील उकळी सर्कलमध्ये एकूण उकळी सर्कल अंतर्गत एकूण 18 गावं येतात आणि या 18 गावापैकी हिवरखेडा एक गाव आहे. गेल्या 5 वर्षामध्ये विद्यमान आमदारांनी या उकळी सर्कलमध्ये काय विकास केलाय, त्यांनी गावामध्ये भेटी दिल्यात का, हेच आपण आज विचारणार आहोत. माझ्यासोबत हिवरखेडा गावचे नागरिक आहेत. दादा, काय विकास झालाय गेल्या 5 वर्षामध्ये आणि विद्यमान आमदार जे आहेत ते गावामध्ये आले होते का? तुमचे शासन दरबारी कामं जे असतील ते सोडवले गेले का? काय विकास झालाय बरं 5 वर्षात?
आमदार साहेब आले, आमदार साहेबाचे कार्यकर्ते आले, नारळ फोडले, पण काम अद्याप झालेलं नाही. नारळ फोडले, 2 वेळेस नारळ फोडले. स्मशानभूमीचं एक फोडलं आणि इकडलं दुसरे एक प्युअर ब्लॉकचं एक होतं. पण ते काम कोणाला दिलं हे बी माहीत नाही आणि नारळ फोडले हे बी कोण फोडले, कसे फोडले, काय फोडले हे बी काही माहीत नाही. नारळ फोडून गेले एवढं माहीत आहे, पण काम अद्याप झालेलं नाही.
बरं, आता विधानसभा निवडणूक 2 महिन्यावर आहे आणि विद्यमान आमदार जे आहेत ते महायुतीमध्ये आहेत. राजू चापके देखील शिवसेनेकडून इच्छुक आहेत, तुतारीकडून जयप्रकाश दांडेगावकर हे इच्छुक आहेत. काय बरं, कोणाला पसंती द्याल तुम्ही यावेळेस?
नाही, मोठे साहेब आणि लहाने साहेब सारखेच आहेत ना. साहेब तर एकच आहेत. मग नवीन चेहरा द्यायला काय अडचण आहे? जागा शिवसेनेची आहे, शिवसेनेला द्यायला काय अडचण नाही. जर राजूदादा चापके जर तयारी करत असतील तर आम्ही त्यांच्याशी सहकार्य करायला तयार आहेत. कारण त्या माणसानं तर सत्तेत नसून काही नसताना एक खासदाराच्या मार्फत म्हणा, कुठलू कशाच्या मार्फत म्हणा, आज जवळपास नाही नाही म्हणलं तरी 15 लाख रुपये निधी दिलेला आहे आपल्या गावाला. शाळेसाठी दिला, रस्त्यासाठी दिला, लाईटसाठी दिला, वस्तू तिथे आहे.
बरं, ही जागा जर राष्ट्रवादीला सुटली महायुतीमध्ये आणि राजू चापके यांनी अपक्ष लढवण्याचा निर्णय घेतला, अशा चर्चा आहेत की ते अपक्ष लढणार आहेत, तर काय तुमचं काय मत असेल?
हो हो. नाही, मत काय जाहीरच करावं लागेल, म्हणजे राजूदादा चापकेच्याच पाठीमागे राहावं लागणार, कारण नवीन चेहरा आहे आणि एक कट्टर शिवसैनिक माणूस आहे ते.
चापकेच्याच मागे राहतील.
आजच नाही, कट्टर शिवसैनिक माणूस आहे आणि एक धाडशीचं नेतृत्व करणार आहे. सर सेनापती बाळासाहेब ठाकरेचा एक मावळा आहे आणि संतोषदादा बांगर यांचा चला आहे ते. ते मैदानात ग्राउंडवर उतरून काम करणारा माणूस आहे ते. आम्ही त्याला आज नाही 5 वर्षापासून बघतो, याच्या अगोदर बी बघतो. राजू चापके टॉपचा माणूस आहे.
आपल्यासोबत अजून काही युवक आहेत. आता तुम्ही सुशिक्षित बेरोजगार आहात. विद्यमान आमदारांचं काम असतं की आपल्या विधानसभेतील युवकांना हा रोजगार भेटला पाहिजे. तुम्ही काय काम करता सध्या? तुमच्या गावामध्ये काही इंडस्ट्रियल एरिया म्हणजे या वसमत विधानसभेमध्ये आले का?
आमच्या एरियात काहीच नाही. नेमकं वसमत विधानसभेला आमदार कोण आहे आम्हाला हेच माहीत नाही अजून गावात, कारण आमदार 5 वर्षात एकदाही आलेला नाही आमच्या. इलेक्शनच्या आम्ही पहिले महायुती आघाडीला मतदान केलं, पण त्याच्यानंतर गावात एकही टक्का विकास नाही आमच्या. आमदाराची चक्करच नाही गावात.
मग यावेळेस काय निर्णय आहे तुमचा?
राजू चापके.
बर, त्यांनी काय कामं केलीत गावामध्ये?
काम त्याने शाळेला दिलं, अजून रस्त्याचे कामं दिले, ते लाईट बसवले गावात, भरपूर कामं केले. पदावर नसताना म्हणजे माणसानं चांगली कामं केली आणि पदावर असणाऱ्यानं काम नाही केले.
नक्कीच आपण पाहू शकतो, आपण सध्या उकळी सर्कलमध्ये आहोत. हिवरखेडा हे गाव येतं. काका, आता निवडणुका आहेत विधानसभेच्या 2 महिन्यावर, कुणाला पसंती द्याल यावेळेस? कारण विद्यमान आमदार आहेत, त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये काही विकास केलाय का तुमच्या गावात किंवा आले होते?
सगळ्यात महत्त्वाचं साहेब, हे वसमत विधानसभा मतदारसंघ आहे आणि आमचं गाव हे नेहमी 70% 80% महायुतीच्या मागा सोबत राहिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे श्रीराम प्रभूला काल्पनिक म्हणते, जे 370 कलम करणाऱ्याच्या विरोधात आहे, जे भ्रष्टाचारी लोकांसोबत आहे.
बरं, यावेळेस आता तुमच्या भागामध्ये विद्यमान आमदारांनी जे राजू नवघरे विद्यमान आमदार आहेत, त्यांनी काय विकास केला गावामध्ये?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आमचं 27 गावं, त्यातल्या त्या 27 गावं आमचं गाव हे जसं सावत्र लेकराला वागणूक देते, ध्रुव बाळाला जशी वागणूक दिली त्याच्या सावत्र आईनं, हां, तशी आमच्या 27 गावाला देतात ही. मग अशा माणसाला मी काय मतदान करावं?
आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत. शेतातले प्रश्न महत्वाचे आहेत, विजेचे वगैरे. वीज आहे का शेतामध्ये तुमच्या?
वीज आहे ना.
बर, काय कामं झालेत गेल्या 5 वर्षामध्ये विद्यमान आमदार?
काहीच केले नाही.
बर.
आमच्या गावाला भेट पण नाही.
बर.
नाही नाही.
आले नाही कधी?
नाही नाही, कधीच नाही.
मग आता गावामध्ये जे कामं केलेत ते कोणाच्या मार्फत झाले?
ते दुसऱ्या मार्फत झाले.
कोणाच्या?
पहिले मुंद्रा साहेबाच्या मार्फत झाले, दांडेगावकर साहेबाच्या मार्फत झाले.
हां.
पण
बरं, यावेळेस कोणाला संधी द्याल आता?
आता यावेळेस नवीन येईल तर चापके साहेब आले ते करू त्याला काहीतरी मदत.
बर. बर.
हो.
आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत. काय महत्वाचे प्रश्न आहेत? लाईट, गावामध्ये लाईट व्यवस्थित येते का तुमच्या?
हो, लाईट आहे.
बरं, शेतामध्ये लाईट आहे?
हो.
बरं, मग यावेळेस आता गेल्या 5 वर्षामध्ये विद्यमान आमदार गावामध्ये आले होते का तुमच्या?
आले नाहीत आणि आम्हाला माहीत सुद्धा नाहीत कोणते राजू नवघरे आहेत ते.
बर बर, यावेळेस काय मग कोणाला संधी देणार?
यावेळेस आता बघू आता काय येतं ते.
बर.
हो.
बरं, आता तुतारीकडून जयप्रकाश दांडेगावकर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत आणि महायुतीमध्ये शिवसेनेकडून राजू चापके आहेत आणि राष्ट्रवादीकडून विद्यमान आमदार राजू नवघरे आहेत.
हो. हो.
जर जागा जर समजा शिवसेने अपक्ष म्हणजे याला गेली, राष्ट्रवादीला गेली, तर राजू चापके हा तुम्हाला एक पर्याय असू शकतो का?
हो, राजू चापकेच आहेत आम्हाला.
बर, तुम्ही त्यांच्या पाठीमागे?
हो. हो, त्याच्या पाठीमागे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याचा कर्जाचा प्रश्न. यांनी कुठल्या कोणी आमदार उभं राहो, यांनी आमच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणाऱ्याच्या मागे आम्ही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कर्जमुक्तीचा आज त्यांनी करून घ्यावं. हे निवडणुका विधानसभेच्या लागायच्या अगोदर कर्जमुक्ती करावं, त्याच्या मागे आम्ही राहणार आणि 1001% तो माणूस निवडून येईल अशी माझी एक इच्छा आहे.
नक्कीच. आपल्यासोबत अजून काही युवा वर्ग आहे, आपण त्यांना विचारूयात. काय हाताला काम लागले का तुमच्या गेल्या 5 वर्षामध्ये? हाताला काम लागले का? आता काही केलंय का विद्यमान आमदारांनी? काही केलंय का? रोजगार उपलब्ध केलाय का?
मला माहीतच नाही कोण आमदार आहे कोण नाही, काय माहीत नाही. हा.
नक्कीच. या गावामध्ये काय काय विकास केला विद्यमान आमदारांनी? तुमच्या गावामध्ये आले होते का?
आता मागचे जे आमचे आमदार आहेत तर यांनी फक्त जेव्हा सुरुवातीला फक्त एक वेळेस त्यांनी चक्कर मारली होती, जेव्हा त्यांना किंवा माहिती असो नसो आमच्याकडून त्यांना मतदान भेटलं न भेटलं ते त्यांना माहिती असो नसो आम्हाला माहिती नाही, पण त्याच्यानंतर आमदारांनी आमच्या गावामध्ये कोणतीही चक्कर मारली नाही किंवा काही पण केले नाही, कोणत्या प्रकारचा विकास नाही केला. जसं आता जसं चापके साहेबांनी आता थोडंफार आमच्याकडे केलेलं आहे, तर त्याच्यानुसार आम्ही त्यांना सपोर्ट करतो. त्याच्यामध्ये
वसमत विधानसभेमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये आता युवा सुशिक्षित बेरोजगार वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. तुमच्या हाताला काम लागवायसारखा काही कारखानदारी वगैरे उभी करायला पाहिजे होती का विद्यमान आमदारांनी?
ते तर नक्कीच करायला पाहिजे होती. आता औंढा तालुक्यामध्ये समजा किंवा हिंगोली जिल्ह्यामध्ये समजा, इकडे कोणत्याही प्रकारचा कारखाना कोणीही नवीन चालू केलेला नाही. हे सगळे कारखाने जे गेलेले आहेत ते आमच्या जिल्ह्यामधून कधी मंजूर जरी झालेले असेल तरी पण आमच्याकडे कधी कोणता आलेलं नाही. का आले नाहीत? कारण की आमच्या आमदारनं कधी बोलवलंच नाही ना त्यांना. त्यांना फक्त त्यांचे स्वतःचे खिसे भरायचे तर किंवा त्यांचे 2-4 जे गावं येतं त्यांना त्यांच्या गावाचा विकास करायचा. आमच्या गावामध्ये तुम्ही जर फिरून बघसाल तर कोणत्या प्रकारचा असा विकास तुम्हाला चांगला प्रकारे आढळून येणार नाही. का आढळून येणार नाही? का की आमदार लोकांनी इकडे त्यांना लक्षच केलं नाही ना. त्यांनी लक्ष केलं फक्त कोणत्या गावावर लक्ष केलं, त्यांच्या साईडच्या 4-5 गावावर लक्ष केलं.
आपल्यासोबत अजून हिवरखेडा गावातील नागरिक आहेत. काय विकास झालाय गेल्या 5 वर्षामध्ये? विद्यमान आमदार तुमच्या गावात आले होते का? त्यांनी काही कामं टाकलीत का गावामध्ये?
दादा, आम्हाला राजू नवघरे आमदार, त्यांनी आमच्या गावात काहीही काम केलं नाही. 5 वर्षात एकदा सुद्धा आलेले नाहीत. अनेकदा 2 वेळेस नारळ फोडले, एकदा सुद्धा काम झालेलं नाही आमच्या गावात. त्यांनी येऊनही बी आणि त्यांचा काही संबंध बी नाही. आम्हाला आमदार दादा फक्त राजूदादा चापके यांचाच विजय करून दाखवणार. आम्ही बोल के नाही करके दिखाएंगे.
राजू चापके अपक्ष देखील राहू शकतात अशी चर्चा आहे, जर शिवसेनेने तिकीट नाही दिलं तर.
ज्याच्या खांद्यावर भगवा आहे त्यालाच आम्ही मतदान करू, बाकी कोणालाही मतदान करणार नाही.
बर, म्हणजे विद्यमान आमदार तुमच्या गावामध्ये आलेच नाहीत काय?
नाही नाही, एकदा सुद्धा नाही.
बर, आपण पाहू शकतो की या गावामध्ये प्रचंड प्रमाणात विद्यमान आमदार राजू नवघरे यांच्याबद्दल रोष व्यक्त होताना पाहायला मिळतोय. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Aundha Nagnath.